लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बावीस जानेवारी म्हणजे सोमवारी अयोध्येतील राम मंदिरामध्ये होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याबाबत देशभरात सर्वत्र उत्सुकतेचं वातावरण आहे. प्रत्यक्ष अयोध्येमध्ये राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट, राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून जय्यत तयारी केली जाते आणि याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन निमित्त सोमवारी बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. बावीस जानेवारी दिवशी राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांना सुट्टी असणार आहे. या दिवशी दिवसभर अयोध्येत रामलल्ला यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा चालणार आहे. हा सोहळा देशभरात साजरा करण्यात येणार आहे आणि या सोहळ्याची चर्चा आता जोरदार सुरू आहे. शहरातील विविध मंदिरांमध्ये ठिकठिकाणी हा सोहळा साजरा केला जाणार आहे. या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण देशभरात अर्धा दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बावीस जानेवारी रोजी देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना अर्धा दिवस सुट्टी देण्याचे आदेश केंद्र सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारकडून या संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत असलेली भावना आणि त्यांच्याकडून करण्यात येत असलेली विनंती विचारात घेऊन सरकारनं या दिवशी अर्धा दिवस सुट्टी देण्याची घोषणा केलेली आहे. या दिवशी शाळा महाविद्यालय देखील अर्धा दिवसच सुरू राहतील. तर बावीस जानेवारी रोजी रामलल्ला विराजमान होणार आहे. सर्वच भारतीयांसाठी हा महत्त्वाचा आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. त्या दिवशी सर्वत्र दिवाळी साजरी होणार आहे. या सोहळ्यात नागरिकांना सहभागी होता यावं, त्याचा साक्षीदार होता यावं, यासाठी बावीस जानेवारी रोजी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भाजपचे नेते आणि कांदिवली पूर्व विधानसभेचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली होती. तसेच आमदार सत्यजित तांबे यांनी देखील पत्र देऊन सुट्टीची मागणी केलेली होती आणि सर्वांच्या भावना लक्षात घेत महाराष्ट्र राज्यानं बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी ही जाहीर केलेली आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.